नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज आम्ही चाललोय भूर फिरायला, आहे की नाही? म्हणून दादाला मी पॅक गुंडाळून घेतले. दादाची आंघोळ वगैरे झाली, आता साडेदहा वाजले. सकाळी देवबाप्पांची आरती झाली आहे, तुरुबा स्कूलला पण गेले आणि आता आम्ही चाललोय तुरु दीदीला शोधून. आम्ही तुरु दीदी सांगितलंच नाही आम्हाला फिरायला जायचंय म्हणून. तर मंडळी आज आम्ही चाललेलो आहे कोल्हारला. बऱ्याच दिवसाचं माझं चाललं होतं की देवीला दर्शनाला जायचंय, दर्शनाला जायचंय, पण वेळ काही मिळत नव्हता. आज आम्ही वेळ काढलाय, सकाळी पटपट आवरलंय, आमचं जेवण वगैरे थोडं खाल्लंय आम्ही आणि तसंच आम्ही पुढे राहुरीला जाणार आहे, कारण दादू सहा महिन्याचा होत आलाय आणि त्याचा जन्माचा दाखला अजून आणलेला नाहीये. तर म्हटलं चला कामात काम होऊन जाईल, देवीचं पण दर्शन होऊन जाईल. तर देवीच्या दर्शनाला आम्ही चाललोय कोल्हारला. चला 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 चला, देवीसाठी शिधा पण घेतलाय मी घरून. तर चला मंडळी, आता आम्हाला निघायचंय, उशीर होतोय, दादू कंटाळलाय. चला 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 चला, आता भेटूया कोल्हारला गेल्यानंतर, कारण दादू असतो, दादूला गाडीवरती धरावं लागतं आणि त्याला व्यवस्थित धरून बसलं म्हणजे कसं गाडीवरती व्हिडिओ वगैरे आम्ही काढत नाही. तर चला भेटूया कोल्हारला गेल्यानंतर. तर मंडळी आलो आता आम्ही कोल्हारला, श्री भगवती मातेला. दादू झोपलाय, आम्ही घरून येतानाच नारळ वगैरे घेऊन आलो.
हे मंदिर
अगं दहा रुपयाचं घे ना, वटी भरून बाळा चालवलं. प्रसाद घे जायचा.
आम्ही घरून येताना झाडाचं ताजं मस्त नारळ बिरळ घेऊन आलो होतो देवीसाठी, शिरा वगैरे आणलेला आहे. सगळ्यात आधी आता इथं गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आपण. आज इतकं ऊन पडलंय कडक.
बेकार पाय पळू राहिले.
तर मंडळी दादू जागा झालेला होता, त्याला मस्त छान मोकळं केलंय. तुमचे पप्पा म्हटले मी तोपर्यंत दर्शन घेऊन येतो, तुम्ही तरी पाच दहा मिनिटं बसा आणि मग त्या मला दर्शनाला नेणार आहेत. कोल्हारला श्री भगवती माता मंदिर या ठिकाणी आपल्याला साडेतीन शक्तीपीठाचं दर्शन जे आहे ते एकाच ठिकाणी होतंय. हे बघा, इथं आपल्याला कॅमेऱ्यामध्ये चार शक्तिपीठ जे आहेत त्यातले तीन मोठे शक्तिपीठ आहेत आणि एक अर्ध शक्तिपीठ म्हणजेच सप्तशृंगी माता. हे साडेतीन शक्तिपीठाचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होतं. तर मी तुम्हाला आतमध्ये पण दाखवते, बघते मला आतमध्ये जर व्हिडिओ काढता आला तर.
चला तू
मंडळी, या ठिकाणी आपल्याला साडेतीन शक्तिपीठाचं म्हणजेच माहूरची मोठा देवी, तसेच तुळजापूरची तुळजाभवानी माता आणि कोल्हापूरची महालक्ष्मी माता यांचं दर्शन होतं. आणि वणीची जी आपली सप्तशृंगी माता आहे तिला अर्ध शक्तिपीठ मानलं जातं. तर असे साडेतीन शक्तिपीठाचं दर्शन आपल्याला कोल्हारमध्ये भगवती माता या मंदिरामध्ये होत आहे. तर चला तुम्हाला पण येते दर्शनाला.
हो, जय मोठे लोक आहे. Trupti Dary farm यूट्यूबवाले तुम्ही पाहिलं मी तुम्हाला म्हटलं बोलू, काल परवाच व्हिडिओ पाहिले तुमचे, मी कायमच पाहतो.
तरी आम्हाला Trupti Dary farm YouTube चॅनलचे सबस्क्रायबर भेटले.
नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार. तुमचे व्हिडिओ मी नाही नेहमी बघतो.
आलं आज आलो देवीच्या दर्शनाला, बरेच दिवस चाललो, बरेच दिवसात चाललो होतं, बाळ लहान होतं, म्हटलं आता चला.
बरोबर बरोबर. तुम्ही गोठा धुतला ते पण बघितलं
धन्यवाद. चला तुम्हाला भेटून आनंद झाला. चला
मी, लगेच ओळखलं.
बरं आता बसून हे इकडे आल्या, आम्हाला द्या ना, ठेवा त्या परडीमध्ये. हा तर चला मंडळी, आमचं दर्शन जे आहे ते देवी माताचे झालेले आहेत. आता आम्ही निघालोय राहुरीला जायला, आहे की नाही? तर
राहुरीला नाही, राहुरीला जायच्या आधी आता इथं,
महादेवाला, महादेवाच्या मंदिरात दर्शन घेऊन जाऊ ना, लय छान मंदिर आहे.
महादेवाचं मंदिरामध्ये दर्शन घ्यायचं ना आपल्याला. लय
चला तिथं पण तुमचं दर्शन होईल आणि आमचं पण होईल. दादूला गुंडाळलं नाही मुद्दाम, कारण ऊन खूप आहे, गरम लय होतंय म्हणलं त्याला असंच थोडं झाकून वगैरे घेते, कारण लय गरम जर झालं ना तर त्याला घामुळे येतात.
करू का?
खाली पा खाली पा खाली पा लागल. बरोबर.
तर मंडळी मस्त छान असं आमचं महादेवाचं दर्शन झालेलं आहे. या मंदिराचं नाव श्री कोल्हारेश्वर महादेव मंदिर आहे. तर जर तुम्हाला मंदिर आवडलं असेल तर नक्कीच कोल्हारला आल्यानंतर नक्की तर तुम्ही दर्शनाला या. खूप छान मंदिर आहे. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये इतकी छान ओम असा धून आहे, तर मंदिराच्या गाभाऱ्यातून बाहेर यावंसंच वाटत नाही. असं वाटतं तिथं दिवसभर शांत बसून राहावं. ती ओमची धून ऐकायला इतकी छान वाटते कानांना की बस. तर नगर शिर्डी हायवेलाच आहे, नगर मनमाड हायवेला नदीच्या शेजारीच आहे.
नगर मनमाड हायवे आणि
नदीच्या एकदम खेटूनच हे महादेवाचं मंदिर आहे. परिसर पण इतका मस्त आणि असा वातावरण इतकं छान आहे.
कोल्हारच्या कोल्हारच्या पुलाच्या अलीकडंच.
राहुरीच्या साईडला जाताना कोल्हारच्या अली कोल्हारच्या पुलाच्या अलीकडे आहे आणि राहुरीकडून शिर्डीकडे जाताना पूल ओलांडून लगेच शेजारीच आहे. तुम्ही इथं आल्यानंतर तुम्हाला लगेच दिसेल, हायवेवरूनच दिसतं. तर नक्की एकदा दर्शनाला या. मंदिर कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता आम्ही निघतो पुढे जायला. तर मंडळी आम्ही पोहोचलोय राहुरीला. कोण आलं तुझ्याकडे? कोण आलं? मला दारात. हा कोण आलं? आवाज दे बरं. हं कोण आहे हे? कोण आहे तुझ्यासारखं?
हॅलो हॅलो.
हॅलो. मला दारात बघितला इतका मोठ्याने पळत आला जोरात, आत्या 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 करीत. हं कोण आलं? तू सांग कोण आलं? हं आत्या म्हण बरं, तू म्हण ना. हा अच्छू आतू इतकं मस्त जोरात पळत आलं बस. हं एकटंच खेळत होतो हॉलमध्ये. आणि शिवबाळाची पण झोप झाली गाडीवरती. हा आजी आलेल्या मामीने डायपर चेंज केला. आजी चला आता आम्ही जरा नगरपालिकेत जाऊन येतो, तोपर्यंत तू मामीपाशी खेळा. तू येतो माझ्याशी ग? तुला नेऊ? तू येतो गाडीवर बुम?
हा जा त्याला घेऊन.
तू चला चल मामाला म्हण, मामा चला.
नको नको, लय धूळ उडती बाहेर.
धूळ आणि ऊन पण लई आहे ग. अयो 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 कोण आलंय कोण आलंय कोण आहे आत्या?
डोळा जाम होईल.
तू म्हण बरं. डान्स डान्स, इतकी खुशी इतकी खुशी.
हो मी सोडू का हो?
त्याला हा सोड ना, त्याला असं खरं आली आत्या का फोन मधून आली काय कळना. कॅमेरा वडायचा त्याला, कॅमेरा वडायचा नाही. आत्या म्हण ना एकदा आत्या. माझ पर्स उचकतोय बघा.
क्लिप येते पोगडीचे. तू लावतो का? तू लावतो का? हा चला मंडळी आता जाऊन येतो आम्ही जरा. तर मंडळी आता आम्ही निघालोय राहुरीला नगरपालिकेत जायला. तिथं जाऊन जरा अर्ज बिर्ज देऊन येतो. आता बघू काय प्रोसिजर आहे. आजच जर माझा दाखला भेटला तर बरं होईल. मग दादूला ठेवलं इथंच निकिता जवळ. चलो तर मंडळी आमचं जन्माच्या दाखल्याचं काम झालंय. आज अर्ज दिलाय तर एक दोन दिवसामध्ये आम्हाला जन्माचा दाखला मिळून जाईल. बघू आता प्रवीण दादाला नाही तर बबी दादाला कोणाला तरी आणायला पाठवू. अर्ज करायला आई किंवा वडीलच लागते. मी नेमकं माझं आधार कार्ड आणलं नव्हतं, तृप्ती पप्पांचं आणलेलं होतं, तर त्यांनाच अर्जदार केलंय. त्यांना फक्त अर्ज भरायचा कंटाळा येतो म्हणून खास त्यांनी मला घेऊन आले होते सोबत.
भेटली नाही का मला?
तर चला मंडळी आता थोडंसं सामान घ्यायचंय राहुरीमध्ये, बघू कुठं भेटते. मंडळी मला जावळाचं थोडंसं डेकोरेशन डेकोरेशनसाठी सामान घ्यायचं होतं. म्हटलं चला राहुरीमध्ये कुठं भेटलं तर बघू. दोन तीन दुकानात हिंडले पण मला माय फर्स्ट हेअर कट हे कुठंच भेटलं नाही. तर म्हटलं चला आता लोणीमध्ये ट्राय करू, भेटलं तर आहे, नाही तर मग करू काहीतरी जुगाड. चाललंय पंधरा तारखेला दादूचं जावळ काढायचं, तर बघू आता भेटतंय की नाही डेकोरेशनचं. शिवबाळाला घरी खाण्यासाठी केळं घेतले, तसंच आम्हाला पण घरी न्यायला घेतले केळं. तर चला मंडळी आता जातो घरी, बराच वेळ झाला आम्ही इकडे आलेलो. अय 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 कोण आलंय?
चल बाय. कोण आलं कोण आलं कोण आलं कोण आलं?
आत्या म्हण ना, आत्या <laughs> कसं पळत आलंय ते. हो तुला काय आणलं मी, हे बघ केली.
हे बघ हे बघ खाऊ आणलं तुला.
त्याला एकदा मायकडे येऊन द्या.
तुला खाऊ माग ये ना चाललाय.
जय मामाकडे. हा आल्या खाऊ का खातो?
आबा खाऊ
हे तुला केली आणली. तो बघतोय मामाने काय आणलंय ते.
ए खाऊ आगर
बघा त्यांनी आल्यावर कपडे बदलले. भामट्या नागाच्या कुशू बघतो मामाकडे गेला तू.
माझ्या हाताने खा ना, माझ्या हाताने
नाही, त्याच्याकडे द्या मामा.
मी खाऊ.
चांगलंय का?
मस्त आहे.
तो बघतोय तेव्हा कसं करतोय तुम्हाला. चला मंडळी आता आम्ही निघालो निमगावला जायला आहे का नाही? तुला याच ते तोंड बघ कसं केलंय बारीक.
यायचं का तुला दर्शू?
डोळ्याला माझ्या दादूच्या डोळ्याला उष्णता झाली ग बाई.
आत्या चालली,
तुम्ही बाहेर आल्या तर लगेच असं कसं तरी पाहत होते.
लगेच निघलाय तो. चल न तू बाई लयवाली आहे बाबा संग तुझ्या. बाय बाय कर ना मला, मला बाय
बाय करा आता, बाय करा आता.
बाय कर.
कर ना.
त्याला यायचंय आता. हा, खाऊ खाऊ ठेवला ना घरात.
चिड चिडल्यावर असं करतोय ते.
होय, राग आल्यावर असं करतो तुझ्या बच्चाला. तर मंडळी आम्ही पोचलोय घरी, आहे की नाही? उठला दादू. मी मध्ये लोणी थांबले होते दुकानामध्ये बघायला की मला डेकोरेशनचं सामान मिळतंय का, तर मला काही ते मिळालं नाही. पण मग म्हटलं असं चला आता घरी काहीतरी तयार करू, तर घरी करण्यासाठी थोडंसं सामान मी घेऊन आलेले. करू आता एक दोन दिवस आधी <laughs> जावळाच्या, आहे की नाही? तर दीदी यायच्या आधी आम्ही घरी आलोय. साडेचार वाजलेत आम्हाला घरी यायला. <laughs> सकाळी साडेदहाला आम्ही घरातून बाहेर निघालो होतो. तर चला आता तरू दीदी यायच्या आधी कपडे बिपडे बदलतो आणि आहे की नाही मस्त तुला खेळायला टाकून देते. तर दीदीला माहीतच नाही होणार आपण जाऊन आलेलो. तर चला मंडळी, आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट्स आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye. तू करतो बाय बाय? पुढच्या वर्षी करा बाय बाय. Bye bye.